नवी मुंबई शहर हे प्रकल्पग्रस्तांनी त्यांच्या जमिनी सिडकोला आणि पर्यायाने शासनाला दिल्यामुळे हे शहर या ठिकाणी इतक्या चांगल्या पद्धतीने तयार होऊ शकलं. दुर्दैवाने ज्या लोकांनी जमिनी दिल्या त्यांच्या जमिनी घेतल्यानंतर त्यांच्या ज्या अडचणी होत्या, त्यांच्या ज्या मागण्या होत्या, त्यांचं जे दुखणं होतं त्याच्याकडे सातत्यानं दुर्लक्ष केलं गेलं आणि त्यांच्या जमिनी कवडीमोल किमतीने घेऊन आज त्याच्यावर हे शहर वसलेलं आहे. या लोकांचे जे अनेक विविध प्रश्न आहेत त्याच्यापैकी महत्त्वाचा प्रश्न त्यांचा असा होता सगळ्यांचा की आम्हाला आमची घरं जी बांधलेली आहेत ती घरं आहे तिथे आहे त्या परिस्थितीमध्ये रेग्युलराईज करून द्या. त्या अनुषंगाने माननीय एकनाथजी शिंदे साहेब नगर विकास मंत्री असताना आम्ही 7-8 बैठका घेतल्या. आमचे सगळे प्रकल्पग्रस्तांचे जे नेते होते त्यावेळी शिवसेना वगैरे एकत्र होती आणि जे प्रकल्पग्रस्तांचे नेते होते दोन्ही मतदारसंघातले त्यांना घेऊन 5-6 बैठका झाल्यानंतर त्यावेळी जे योग्य वाटलं तशा प्रकारचा शासन निर्णय फेब्रुवारी 22 मध्ये काढला. त्याच्यात काही त्रुटी होत्या म्हणून डिसेंबर 22 मध्ये त्याच्यामध्ये काही अमेंडमेंट केल्या. जेव्हा फेब्रुवारीमध्ये 22 मध्ये निर्णय केला त्यावेळी नगर विकास मंत्र्यांना आम्ही या ठिकाणी बोलवून या शेजारच्या चंदन हॉलमध्ये पत्रकार परिषद घेऊन लोकांना बोलवून तो निर्णय जाहीर केला होता आणि इश्यू केला होता. मात्र तो निर्णय इश्यू केल्यानंतरही मोठ्या प्रमाणावर त्याला जो प्रतिसाद अपेक्षित होता, लोकांनी अर्ज करणं अपेक्षित होतं की आमची घरं रेग्युलराईज करा, तेवढा रिस्पॉन्स आला नाही. आणि त्याचं कारण असं होतं की लोकांचं म्हणणं असं होतं की याच्यामध्ये काही त्रुटी आहेत. म्हणून मग शासनाने सगळी निवेदनं, सगळे विनंती अर्ज, सर्व मागण्या एकत्रित केल्या आणि एक नवीन ड्राफ्ट GR तयार केलेला आहे. आणि तो जो ड्राफ्ट GR आहे त्याच्या अनुषंगाने साधारण एक 8 दिवसापूर्वी आपले खासदार नरेशजी म्हस्के, मी आणि आमचे सगळे प्रकल्पग्रस्तांचे जे प्रतिनिधी आहेत सगळ्या गावातले, आमची एकत्रित बैठक झाली. त्या बैठकीमध्ये सगळ्या विषयांवर वन बाय वन आम्ही चर्चा केली आणि प्रिन्सिपली त्या लोकांनी ते मान्य केलं की करायला पाहिजे. त्यानंतर 2-3 दिवसापूर्वी मी मुख्यमंत्र्यांची सह्याद्रीवर भेट घेतली आणि त्यांना सांगितलं की सर, असं असं आपल्या आदेशाने मीटिंग झालेली, अशा अशा मुद्द्यांवर चर्चा झालेली आहे आणि त्याच मीटिंगला सिडकोचे लोक हजर होते, त्यांचंही म्हणणं घेण्यात आलं आणि प्रिन्सिपली त्या सगळ्या मागण्या त्या ठिकाणी त्यांनी तत्वतः ओके म्हटलेल्या आहेत. मात्र मंत्री म्हणून, नगरविकास मंत्री म्हणून मुख्यमंत्र्यांचं त्याच्यावर अप्रुव्हल पाहिजे. सरांनी मला असं सांगितलं की मी ताबडतोब करतो म्हणून. आता तुमचा प्रश्न असा असेल की या तुमच्या मागण्या काय होत्या आणि काय तुम्ही सीएम कडे सबमिट केल्या. पूर्वीच्या GR मध्ये ज्या गोष्टी नव्हत्या त्याच्यामध्ये महत्वाचा जो मुद्दा आहे तो मुद्दा असा आहे की पूर्वी फक्त रहिवासी जागेसाठी रेग्युलराईज करण्याचा निर्णय होता, आता कमर्शियलला सुद्धा रेग्युलराईज करण्याचा निर्णय झालेला आहे. दुसरं, पूर्वी फक्त प्रकल्पग्रस्तांना हा निर्णय लागू होता, बाकीच्या लोकांनी मागणी केली तर जे नॉन प्रकल्पग्रस्त आहे त्यांना देखील हा निर्णय लागू करण्यात आला. मात्र त्यांना दर जो आहे तो दर प्रकल्पग्रस्ताला जो दर आहे त्याच्या दुप्पट करण्यात आलेला आहे. पूर्वी त्यांनी असं म्हटलं होतं आम्ही तुमचं एकच घर रेग्युलराईज करू, पण आम्ही सातत्याने तगादा असा लावला की आम्हाला जेवढी घरं, जेवढी बांधकामं त्यांच्या मालकीची आहेत, वापरात असतील किंवा मोडकळीस आलेली असतील, सगळी तुम्ही रेग्युलराईज करा. तो मुद्दा सुद्धा त्यांना पटलेला आहे आणि त्यांनी सांगितलं की तुमच्या सगळ्या घरांचं एकत्रित आम्ही करू. त्यानंतर प्रश्न असा आला की 12.5% प्लॉट दिल्यानंतर त्याच्यातलं तुमचं प्लॉट देताना तुमचं जे राहण्याचं घर होतं ते मायनस केलेलं आहे आणि बाकीचा प्लॉट तुम्हाला दिलेला आहे. तर ते जी घरं होती त्या घराचा FSI जो आहे तो FSI आम्हाला मिळायला पाहिजे अशी आमची मागणी होती. त्यांनी सांगितलं ठीक आहे, आम्ही तो FSI देतो, परंतु तो FSI रस्ता अरुंद असल्यामुळं आणि एअरपोर्टमुळं हायराईजवर थोडं रेस्ट्रिक्शन असल्यामुळं तो FSI कंझ्युमच होणार नाही, देऊन उपयोग होणार नाही प्रकल्पग्रस्तांना. म्हणून आम्ही अशी मागणी केली की त्याच्या मोबदल्यामध्ये तुम्ही आम्हाला TDR द्या, आम्ही पैसे नाही मागितले. त्यांनी सांगितलं ठीक आहे, TDR आम्ही तुम्हाला देतो. हा एक मोठा विजय त्याच्यामध्ये झालेला आहे. आणि असे 5-7 मुद्दे जे होते या मुद्द्यांच्या अनुषंगाने आता त्यांनी तो ड्राफ्ट तयार करायला घेतलेला आहे. आणि मला वाटतं येणाऱ्या आणखीन एक मुद्दा याच्यामध्ये होता की पूर्वी ते काय म्हणायचे की तुम्ही जेवढं घर बांधलेलं आहे तेवढंच आम्ही तुम्हाला रेग्युलराईज करून देऊ. आम्ही म्हटलं त्याचा उपयोग नाही, ग्रामीण भागातले सगळे लोक पूर्वीचे आहेत आणि त्यांनी आजूबाजूची जागा सुद्धा वापरामध्ये आहे, कोणाचा गोठा असेल, कोणाचा वरांडा असेल, कोणाचं कंपाऊंड असेल. मग असं त्यांनी सांगितलं की तुमच्या वापरात जेवढी जागा आहे ती सगळी जागा तुम्हाला देण्यात येईल. हा एक मोठा निर्णय त्याच्यामध्ये घेण्यात आलेला आहे. त्याला लँड अपार्टमेंट असं म्हणतात, शेजार आजूबाजूची जागा. त्याचा एक मोठा फायदा या सगळ्या ग्रामस्थांना होणार आहे. त्याच्यानंतर क्लस्टर जे आहे ते क्लस्टर हे मॅन्डेटरी कंपल्सरी नाही केलेलं.
सगळ्या प्रकल्पग्रस्तांना सांगितलं, तुमची इच्छा असेल तर तुम्ही ते करा म्हणून. आणि याच्यामध्ये ताबडतोब गुगल इमेजनी आता त्याचं मोजणी केली जाईल एक महिन्याच्या आत. सिडको आणि कलेक्टर हे त्याचे मला असं वाटतं 2 एक आठवडे, गुगलवर वेळ लागत नाही. आणि मग ज्यांचे अर्ज येतील त्या सगळ्यांची फिजिकल तपासणी, फिजिकल मोजणी, त्यांच्या वापरात जी जागा आहे ती जागा त्यांना अतिशय म्हणजे RP ज्याला आपण म्हणतो, रिझर्व्ह प्राइस ज्याला म्हणतो, त्याच्या फक्त 15% 250 स्क्वेअर मीटर पर्यंत आणि 250 स्क्वेअर मीटर ते 500 स्क्वेअर मीटरला 25% एवढाच रेट त्यांना लावण्यात आलेला आहे. आणि त्याच्यामुळेच आता सगळ्या अडचणी, सगळ्या मागण्या पूर्ण झालेल्या आहेत. आणि सीएमच्या मागे आम्ही सगळे आता सीएमकडे 2 दिवसात जाणार आहोत. सीएमला सांगू की या 4-5 दिवसात निर्णय द्या. आता हे सगळं सांगण्याचं कारण असं की तुम्ही असं म्हणाल की हा निर्णय झाला नाही तर तुम्ही का आम्हाला बोलवलं? तर आम्हाला वाईट असं वाटतं आहे की आम्ही हे सगळं करतोय, मागच्या 5-6 वर्षापासून करतोय. म्हणजे 22चा GR काढण्यापूर्वी 2 वर्ष आम्ही काम करत होतो आणि आता जेव्हा होण्याची वेळ आलेली तेव्हा इतर मंडळी काही काम न करता जुने फोटो टाकून त्याचं क्रेडिट घेण्याचा प्रयत्न करतात. त्याचा आमच्या त्याला अपेक्षा आहे, तुम्ही काम केलं, तुमचं क्रेडिट घ्या, आम्ही त्याच्यामध्ये कुठं आडवं येत नाही. पण हा जो सिडकोनी भूसंपादन केलेल्या 95 गावामधल्या लोकांना न्याय देण्यासाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या आदेशावरून नगर विकास विभागामध्ये बैठक झाली आणि आमच्या ज्या प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या आहेत त्या त्या ठिकाणी मांडलेल्या आहेत. त्याच्यामध्ये घरं आहे तिथे रेग्युलराईज करणं, एकापेक्षा जास्त घरं असेल तर सगळी घरं रेग्युलराईज करणं, जेवढी जागा वापरामध्ये ती सगळी रेग्युलराईज करणं, त्याच्यामध्ये जो TDR FSI मिळणार आहे तो TDRच्या स्वरूपामध्ये देणं, या सगळ्या मागण्या आम्ही त्यांच्याकडून प्रिन्सिपली मान्य करून घेतलेल्या आहेत. आणि वाजवी दरामध्ये म्हणजे RPच्या म्हणजे रिझर्व्ह प्राईसच्या 15 आणि 25% ते करणं, क्लस्टर हा त्या लोकांना ऑप्शनल ठेवणं, ते देखील आम्ही त्याच्यामध्ये मान्य करून घेतलेलं आहे. आणि असे अनेक फायदे म्हणजे ज्या ज्या मागण्या होत्या प्रकल्पग्रस्तांच्या त्या सगळ्या मागण्या याच्यामध्ये प्रिन्सिपली मान्य केल्यात. त्याच्यावर माननीय मुख्यमंत्र्यांचं अप्रुव्हल झाल्यानंतर शासन निर्णय आम्हाला असा अपेक्षित आहे की आठवड्यामध्ये होईल. आपण एखादं मोठं वर्कशॉप घेऊ ग्रामस्थांसाठी त्या त्या भागामध्ये, एखादं ऐरोलीला घेतलं, एखादं वाशीला घेतलं, एखादं सीबीडीत घेतलं आणि लोकांना गाईड करू. जसं आम्ही रिडेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये मी Vijay Nahata फाउंडेशन आणि शिवसेनेच्या मार्फत वर्कशॉप घेतला आणि त्यांना सांगितलं की रिडेव्हलपमेंटमध्ये या या तरतुदी हे आहे, हे फायद्याचे आहे, तसं आम्ही लोकांना मोफत करू ना.
सर, कल आप एक मंदिर भी गए थे तो?
हा, एकविरा मंदिरामध्ये आमचे सगळी मंडळी जे प्रकल्पग्रस्त आहेत यांचे कुलदैवत आहे. मी तिकडे प्रांत होतो 4 वर्षे, मी तिथे जायचो. तर काल आम्ही सगळ्या मंडळींनी ठरवलं की आता उशीर होऊ नये आणि ताबडतोब हा निर्णय होऊन आपल्या ग्रामस्थांचं कल्याण व्हावं म्हणून मातेला साकडं घालू. म्हणून आम्ही 40-50 लोक वेगवेगळ्या गावातले प्रतिनिधी म्हणून आम्ही त्या ठिकाणी गेलो. तिथले सरपंच, तिथल्या देवस्थानचे उपाध्यक्ष, देवस्थानचे सेक्रेटरी, सगळ्या लोकांनी आमचा सत्कार त्या ठिकाणी केला, आमची भोजनाची व्यवस्था केली, आरतीची व्यवस्था केली आणि खूप चांगल्या पद्धतीने सगळ्यांचं तिथं दर्शन झालं.
तर या निर्णयाचा पूर्ण श्रेय तुम्ही तर पक्ष म्हणून तुम्ही घेतात, पण इथल्या कोणकोणत्या ग्रामस्थांना किंवा ऍज अ नागरिकांना तुम्ही?
माझे जे प्रकल्पग्रस्त सहकारी आहेत, जे याच्यामध्ये लीड करतात, मागे लागतात, आमचा पाठपुरावा करतात, इनपुट देतात, अशा सगळ्या सहकाऱ्यांना मी देईल.
तर कॉलनीच्या फ्री होल्ड करण्यासाठी पण तुम्ही काय प्रयत्नशील?
मी तर माझी मागणीच आहे की सगळ्या जमिनी सिडकोनी फ्रीहोल्ड केल्या पाहिजे. माझी प्राथमिक मागणी आहे. दुसरी एक मागणी सिडकोकडे मी लावून धरलेली की फ्लॅट ट्रान्सफर करताना जे तुम्ही ट्रान्सफर चार्जेस घेतात ते ताबडतोब तुम्ही बंद करा, बेकायदेशीर आहे. आणि सीएमला पत्रही दिलंय. धन्यवाद.
एकवीरा माता के चरणों में आपने बम्पर जीत का क्या आशीर्वाद मांगा है?
नाही, मी तिथे विचारलं, राजकारणाचा विषय नाही. एकदा प्रकल्पग्रस्तांचं कल्याण होऊ द्या, आपलं कल्याण आपोआप सगळ्यांचं होतं.
तर प्रकल्पग्रस्त या निर्णयामुळे तुमच्या पक्षाच्या पाठीमागे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत उभे राहते?
काय काय?
या निर्णयामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत प्रकल्पग्रस्त भूमिपुत्र इथे तुमच्यासोबत, तुमच्या पक्षासोबत उभे राहतील?
100% राहतील, 100% राहतील, 100% राहतील. हैदराबादवर नाहीये हा शासन निर्णय. शासन निर्णयाला ऑब्जेक्शन नाही मागवत. त्यामुळे हा माझ्या माहितीप्रमाणे, आता मी काय सीएम साहेबांना डिक्टेट नाही करू शकत, पण मला असं वाटतं एक आठवड्याच्या आत हा निर्णय आम्ही काढून घेऊ. आम्ही सगळे तेवढ्याच कामाच्या मागे लागलोय सध्या. गणपतीत सुद्धा आम्ही जाऊन बसत होतो.
सर, हर इलेक्शन के पहले प्रकल्प ये भी वापस इलेक्शन आ रहे हैं, उसी टाइम पे ये सब
नाही, याच्यामध्ये राजकारणाचा भाग नाही. तसं असतं तर 22ला इलेक्शन नव्हतं, त्याच्या आधी आम्ही 2 वर्ष प्रयत्न करत होतो इलेक्शन संपल्यानंतर, त्यामुळे तो विषय नाही. आम्ही जेव्हा सिडकोमध्ये 2-3 वेळा गेलो, सिडकोच्या लोकांचं म्हणणं होतं अर्ज कमी येतात, रिस्पॉन्स नाही, म्हणून सातत्याने त्याचा पाठपुरावा. हा म्हणजे हे तर आता झालं प्रिन्सिपल सेक्रेटरीकडे मीटिंग. त्याच्या आधी मी मागच्या आठवड्यामध्ये MD कडे गेलो होतो, त्यांच्याशी चर्चा केली होती. Day to day follow up हम उसका कर रहे हैं, लेकिन अभी आचार संहिता होने के पहले करना बहुत जरूरी है, इसलिए हम लोग उसके पीछे हैं.
सर, कहीं आप सभी यही कह रहे हैं कि हमने किया है, पाठपुरावा किया है.
त्यांनी काहीही केलं नाही. मी अतिशय स्पष्ट सांगतो, त्यांना तुम्ही प्रश्न विचारला तर त्यांना यातली एकही गोष्ट माहीत नाही. जे फोटो त्यांनी टाकले ते बाबा आदमच्या जमान्यातले, 2, 4, 5 वर्षापूर्वीचे. तेव्हा साहेब नगरविकास मंत्री होते, मुख्यमंत्र्यांची खुर्ची नाहीये त्या फोटोत.
लक्षात ठेवा तुम्ही. आणि दुसऱ्या कामासाठी तुम्ही जायचं आणि तुम्ही हे क्रेडिट घ्यायचं, ते आम्हाला मान्य नाही. तुम्ही 10 वर्षात काही करू शकला नाही, ते लपवण्यासाठी शिवसेनेचं क्रेडिट आम्ही त्यांना नाही घेऊ देणार.
त्यात तुम्ही प्रशासकीय अधिकारी राहिलेले आहात, आता तुम्ही राजकीय पुढारी सुद्धा आहात. एकंदरीत दोन्ही बाजू तुम्हाला माहिती आहे. प्रशासनामध्ये कोणती मागणी केल्यानंतर त्याची परिपूर्तता होण्यासाठी जो रोजगारांचा हा जो विषय मुद्दा आहे, प्रकल्पग्रस्तांनी बांधलेली त्यांची गरजेपोटीच्या घराचा, तो मागणी पूर्ण होण्यासाठी जो लागला वेळ आहे, जो काही कालावधी लागला, तो तुम्हाला वाटतं का तो एवढा कालावधी अपेक्षित होता लागणं? का ह्याच्यामध्ये कुठेतरी फेल्युअर प्रशासकीय यंत्रणा आहे का राजकीय यंत्रणा आहे?
राजकीय माझा तर स्पष्ट आरोप आहे, आक्षेप आहे की पूर्वीच्या लोकप्रतिनिधींनी ग्रामस्थांसाठी, प्रकल्पग्रस्तांसाठी काहीही केलं नाही. हा विषय कधी त्यांनी हाताळला नाही. पहिल्यांदा 22ला हा GR निघाला, इतका चांगला GR, आणि त्या लोकांनी दुर्लक्ष केलं आणि प्रकल्पग्रस्तांचा वापर फक्त आणि फक्त मतदानाची पेटी म्हणून त्यांनी केलेला आहे आणि म्हणून हा विषय बाजूला राहिलेला होता. मी प्रकल्पग्रस्त नाही, पण सगळे आमची मंडळी जे सहकारी आहेत ते प्रकल्पग्रस्त आहेत. त्यांचा माझ्यावर विश्वास आहे, माझा CM साहेबांवर विश्वास आहे, माझा मस्केंवर विश्वास आहे, म्हणून आम्ही याच्या पाठीशी आहोत. मग सांगितलं शर्माजी की प्रकल्पग्रस्तांना 15% आणि 25% रेट लावला आहे. जर नॉन प्रकल्पग्रस्त असेल आणि त्या झोनमध्ये तो असेल तर त्याला दुप्पट रेट लागेल, म्हणजे 30% आणि 50% रेट लागेल आणि ते रेग्युलराईज होईल.
तर गरजेपोटीची व्याख्या तुम्ही काय अंतिम करायला सांगितली आहे प्रशासनाकडे, तुम्ही काय मागता?
प्रकल्पग्रस्तांनी स्वतःच्या राहण्यासाठी जे काही बांधकाम केलं त्याचा ज्या जागेवर वापर आहे अशा आता हा त्याच्यात आणखीन एक मुद्दा मागा मी तुम्हाला सांगायचा राहिलो. मागच्या GR मध्ये वारसांबद्दल खूप अडचणीच्या तरतुदी होत्या, त्या सगळ्या तरतुदी CM साहेबांनी काढायला सांगितल्या आणि आता वारसाच्या बाबतीतल्या अडचणी सोडून जो कोणी वारस तुम्ही दाखवाल त्या वारसाला ते मिळणार आहे. ती एक मोठी अडचण दूर झालेली.
तर गरजेपोटीची व्याख्या तुम्ही सांगितलं पूर्ण
गरजेपोटी म्हणजे ज्यांची घरं अक्वायर झालेली आहेत, ज्यांच्या ज्यांच्या जमिनी अक्वायर झालेल्या आहेत, असे लोक आणि त्यांचे वारसदार,
जागा जमीन. तर 12 बलुतेदार जी होती व्यवस्था होती, त्यांना ह्याचा फायदा मिळणार की नाही ग्रामस्थांमध्ये?
त्याचा काही संबंध नाही याच्यात.
नाही, गावामध्ये 12 बलुतेदार पण राहायचे, ग्रामस्थ पण राहायचे.
त्यांनी हा मिळणार ना, त्यांचं रेग्युलराईज होणार, फक्त त्यांना दर प्रकल्पग्रस्ताच्या दुप्पट लागेल, दुप्पट लागेल.
एक सर, एक अभी तक सिडको ने गावठान विस्तार नहीं किया है. 50 साल हो गए जब से जमीन ली गई है. गावठान विस्तार भी एक बड़ी समस्या है, क्योंकि गरजेपोटी तमाम घर जो उस दायरे के बाहर बनाए गए।
सांगतो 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 I understood your. त्याच्यामध्ये असं ठरलेलं आहे की गावठाणचा सगळा एरिया, गावठाणची सगळी हद्द प्लस जो कंजेस्टेड एरिया आहे, कंजेस्टेड एरिया देखील याच्यामध्ये घेतलेला आहे. त्याचाच गुगल सर्वे या 2 आठवड्यामध्ये पूर्ण करायचा.
तो मूळ गावठाणापासून किती दूरचा असतो?
आता कंजस्टेड एरिया कुठे एखाद्या ठिकाणी 500 मीटर असेल, कुठे 800 मीटर असेल, कुठे 200 मीटर असेल, कंजस्टेड जे झालेलं आहे that will be taken into that periphery.
Sir, गर्जा कोटी घर के नाम पे चार चार पाँच पाँच माले की बिल्डिंगें भी बन रही है, उनका किस तरह से?
आता कसं आहे की आपण जे आता लीज देतो आहोत त्यांना ती 60 वर्षाची लीज देतोय, त्या जमिनीची लीज देतोय आणि जी बांधकाम आहेत ती FSIच्या रूल्स प्रमाणे आपण रेग्युलराईज करतोय. आणि ज्यांनी FSI आता वाढीव FSI झाला, नवीन FSI आला, नवीन याच्यामध्ये तरतूद केली की तुमचं जे कापून घेतलेलं आहे त्याचा FSI देणार, म्हणून TDRची पण प्रोव्हिजन केली. प्रकल्पग्रस्तांना 100% नाही 1000% न्याय देण्याचा हा प्रस्तावित GR आहे.
तर TDR साठी जमीन कुठे दुसरी? प्रकल्पग्रस्तांनी TDR वापरण्याचा प्रयत्न केला.
नाही नाही, TDR विकता येतो आपल्याला. म्हणजे इथला समजा TDR Rohidasji पाटलांचा यांच्या गावामध्ये बेलापूरमध्ये आहे आणि इथं समजा त्यांना वापरणं शक्य नाही कारण रस्ता अरुंद आहे, तर तो TDR ते तिकडे वाशीला विकू शकतील, परत घनसोलीला विकू शकतील. ही पद्धत आपण मुंबईमध्ये पाहतो, पुण्यामध्ये पाहतो की TDR विकला जातो.
सर, प्रकल्प
काय होतं, सरकारची आर्थिक परिस्थिती किंवा महापालिकेची आर्थिक परिस्थिती नसते तेव्हा TDRच्या स्वरूपामध्ये रेम्युनरेशन दिलं जातं.
ही जी जागा आहे ती सिडको संपादित, मूळ गावठाणचा सिडको संपादित नाहीये, तो कलेक्टर लँडच्या अंतर्गत येतो, परंतु बाकीची अतिरिक्त जी जागा आहे ती सिडको संपादित आहे. सिडकोमध्ये TDRची जी आहे पूर्ण व्यवस्था नाही TDR विकण्याची.
नाही आहे ना, आता TDR देण्याची प्रोव्हिजन केली ना त्यांनी, TDR देणं, नाहीतर त्यांनी आणलंच नसतं ना त्याच्यामध्ये, आम्हाला सांगितलं असतं TDR देता येत नाही म्हणून.
आता श्रेयवादाचा पण मुद्दा सातत्याने तुम्ही श्रेयवाद हे बघ सर, त्यांनी पण सांगितलं, जे विद्यमान आमदार आहेत किंवा याच्या अगोदर पालकमंत्री आहेत त्यांनी पण सांगितलं त्यांनी कार्यवाही केली आहे, त्यांनी पाठिंबा केलं.
श्रेय नाही, आमचं म्हणणं काही नाही केली, माझा आक्षेप आहे काही नाही केलं. नाहीतर मला सांगा 15-15 20-20 वर्ष सत्तेत राहून मंत्री राहून एवढा छोटा प्रश्न शिल्लक राहिला असता का मला सांगा तुम्ही?
सीएम को मिल रहे हैं सर,
सर सीएम कडे जाऊन एक्झॅक्टली मग सीएम ला ते भेटतात ना, मग सीएम कडून काय नाही, सीएम ऑफिस कडून आम्हाला का नाही हे खुलासे की बाबा ह्या कामासाठी नाही ह्या कामासाठी आले होते म्हणून.
सब सीएम को देख के बोल रहे हैं, सब सीएम को मिल रहे हैं, बोल रहे हैं हो गया।
सीएम ना एवढा वेळ आहे का मला सांगा? सीएम आता सांगत बसतील काही दुसऱ्या कामासाठी आले होते, एवढा वेळ आहे का सीएम ना? आणि अपेक्षाही आपण धरू शकत नाही, ते बिचारे 20-20 तास काम करतात आणि हे जाऊन आपण कुरकुर करायची का त्यांच्यासमोर?
Nahata साहब, वास्तविक में ये जो निर्णय हुआ था सबसे पहले 25 फरवरी 2019 को, 22 को, उसके बाद दिसंबर में जो नोटिफिकेशन हुआ, वास्तविकता तो ये है कि ये महाविकास आघाड़ी के कालखंड में हुआ था जब नगर विकास मंत्री थे।
22 को
आज महायुति के जो दल हैं वो इसका क्रेडिट ले रहे हैं, तो ये क्रेडिट लेने के लिए क्या उनको भी जाना चाहिए?
नहीं, मैं नहीं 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 मैं आपको बताता हूँ, ये जो GR है उसमें हमने उनको बोला कि you should supersede the earlier GR. पहले का जो आदि संक्रमित बोलते उसको हमारी गवर्नमेंट लैंग्वेज में, तो सुपरसीड केला, आधीचा निर्णय काढून टाकला आणि नवीन निर्णय पूर्णपणे आहे, अमेंडमेंट नाहीये, हा निर्णयच नवीन आहे, त्यामुळे क्रेडिट आम्हीच घेणार ना.
सर ह्याचा फायदा ग्रामस्थांना किंवा गावठाणामध्ये जे लोक असतात घरांचे कशा पद्धतीने?
त्यांना एक तर त्यांची घराला आता कोणी हात लावणार नाही. दुसरं, ज्यांना FSI वापरता येणार नाही त्याचा FSI त्यांना वापरायला मिळेल. तिसरं, त्यांच्या वापरात जेवढी जागा आहे, नुसतं घरच नाही, वापरात जेवढी जागा आहे ती सगळी रेग्युलराईज होईल. TDR विकून त्यांचा आर्थिक फायदा त्याच्यामध्ये होईल. आणि मग बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, एकाच्या ऐवजी दोन घरं आहेत, तीन घरं आहेत, तर ती सुद्धा रेग्युलराईज होतील.
कब तक के घरों का कट ऑफ?
25/2/22, हा, that is cut off date. Cut off 22, that is cut off date.
25 February 2022.
ती सुद्धा आम्ही 22 पर्यंत घेतलेली, म्हणजे पूर्वी तर खूप जुनी असायची, ती सुद्धा शेवटच्या दिवसापर्यंत आम्ही घेतली.